मित्रांनो, खेकडा बिलाच्या तोंडावर आहे, पाहू शकता इथे. अजून पण दिसते.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज जवळजवळ 5-6 दिवस कंटिन्यू पाऊस पडतोय आपल्या गावाला इकडे. तर आज आपण आहे ना आता खेकड्यात चाललोय. बाबा पुढे गेलेत आणि आता पाऊस असल्यामुळे चिराग मोबाईल पकडलेला आहे आपण आणि झाडाखाली थोडंसं बोलतोय, कारण पाऊस खूप पडतोय आणि बाहेर आपण बोलू शकत नाही, म्हणून आपण आता पटापट जाऊन खेकडे पकडण्यासाठी चाललोय. तर तुम्हाला दाखवतो आपल्याला नक्की खेकडे भेटतात की नाही. चला तर पुढे कंटिन्यू पहा. तर मित्रांनो, आता आपण आहे ना खेकड्यांना चाललोय. बघा, पाऊस खूप पडतोय, तुम्हाला दिसत असेल. आता थोडासा निघाला आहे, म्हणून मी आता थोडंसं <coughs> बाहेर बॅगमध्ये छत्रीच्या बाहेर घेऊन शूट करतोय. ते पुढे बाबा आहेत, इकडे चिराग आहे, इकडे मी. तर बघूया, मे महिन्यात पहिल्यांदा आता आपण चाललो आहे खेकड्यांना. पहिले भेटतील की नाही माहीत नाही, पण पाऊस खूप पडतोय आणि 100% भेटतील अशी गॅरंटी आहे, कारण पाऊस तसाच पडतोय आणि आजच असं नाही पडतोय, कंटिन्यू पाऊस पडतोय 5-6 दिवस. आणि हा पाऊस आहे ना रानामध्ये खूप पडतोय. तर आपण रानामध्ये जाऊया, आपण रानामध्ये जाऊया डायरेक्टली. मग तिकडे बघू आपल्याला किती खेकडे भेटतात ते, आणि जे पण भेटतील ना ते तुम्हाला मी दाखवलेच पुढे. मी आणि जर का भेटलीत तर मे महिन्यात पहिल्यांदा आपल्याला खेकडे मिळणार आहेत, ते पण पावसात. चला पुढे कंटिन्यू पहा.
मित्रांनो, खेकडा बिलाच्या तोंडावर आहे, पाहू शकता इथे. अजून पण दिसते. बघा, अशा मोठ्या जंगलातून खेकड्यांसाठी यावं लागतं. खूप सारं मोठं जंगल आहे एकदम. असते असते, घोटवेल नको पकडू.
तर मित्रांनो आपण आलो होतो खेकड्यांना, फक्त सुरुवातीला एक दोन khekde फक्त बिलावर दिसलीत, पण त्याच्यानंतर काय एकही खेकडा आपल्याला काही दिसला नाही आणि पाऊस पण गेला. तर बघ आपण आहे ना या इकडे पूर्ण ह्या जंगल काढला या साईडचं इकडनं पूर्ण, पण खेकडा एकही पुन्हा दिसला नाही. फक्त सुरुवातीला जे वाटेवर आलो होतो ना सुरुवातीलाच, त्यावेळी दिसले होते khekde अशी बिलाच्या तोंडावर. कदाचित बोलू भेटतील वाटतं वरती आपल्याला, पण नाही भेटलीत. आणि ते तुम्हाला दाखवता नाही आले कारण पाऊस होता जोरात आणि त्या पावसात असल्यामुळे आपल्याला ती काही khekde दाखवता नाही आले. बोलो कदाचित वरती भेटतील आपल्याला, पण नाही. एक मिनटं खाली जाते ना सरळ, तर आता काही फायदा नाही, एवढं आल्याचा पण काहीच फायदा झाला नाही कारण आपल्याला एकही खेकडा भेटला नाही. पण आपण तुम्हाला दाखवू. तिकडनं तिकडनं चला, कुठं जात आहे
घरात जायचं ना इकडनं तर लय लांब पडेल जायला म्हणजे.
तो? तिकडे चिराग जाऊन बसला खाली. हा जाऊ आपण, आपण खालनं जाऊ, इथून नाही, खालून जाऊ तिकडनं नंतर. या रानातून जायला लागेल, वाट नाही इकडे. खाली फुकट आत्ता आला असं वाटायला लागलं. तर आपली फक्त पापीट झालेली आहे, एकही खेकडा भेटलेला नाही आणि पाऊस पण गेला आहे. एवढ्या जोरात पाऊस आला होता ना, असं वाटलं नक्कीच khekde भेटतील. जे सुरुवातीला पावसात तुम्ही बघितलं असेल आपली सुरुवात व्हिडिओची, आणि आत्ता सुरुवातीला खूप मोठा पाऊस आला होता आणि शेतात पूर्ण पाणीच झालं होतं सगळीकडं. पण वरती आले तर काय एकही खेकडं नाही. आपण वरती आले ते काय फायदा झाला तो तुम्हाला मी दाखवतो नंतर खाली गेल्यावर, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर मित्रांनो पावसात वरती आले तर एक मे महिना फायदा झाला बघा काय. तर तुम्हाला आता थोड्या वेळात दाखवतो. जो आपला channat waterfall आहे ना तो मे महिन्यातच चालू झाला आहे, ते तुम्हाला दाखवतो आता. चला बघा वरती पूर्ण सुका आहे आणि इकडे आपले म्हसोबादेव, हे पहा इकडे तुम्हाला दाखवतो. इथे पाणी बघा चालू झालं पावसाचं पाणी, कारण डेली पाऊस पडतोय, रोजच येतोय असं नाही छोटं वारे असं येतंय, खूप मोठा पाऊस येतोय रोज. आणि बघा इकडे पूर्ण असे कातलावर पाणी साचलेलं आहे इकडे दिसत असेल. आणि हा बघा आता पावसाचं पाणी चालू झाले आहे. ते बघा तो तिथे येते मध्ये थोडं थोडं पाणी, तिकडे हातपाय बाबा हातपाय पाय धुत आहेत थोडंसं.
ओके,
मच्छी.
बघा हे पण इथून पाणी जाते थोडं थोडं. आणि हे आपलं नसीब आहे समजा की आपल्याला मे महिन्यात हे असं waterfall चालू झालेलं पाहायला मिळते. तर ठीक आहे, पावसाचं पाणी तरी पण मे महिन्यात ते एकदम फुल आहे. मे महिन्यात पूर्ण या कुंड आहेत ना आटलेले असतात, पण आत्ता पूर्ण चालू झालं आहे. पुन्हा पुन्हा बघा पाऊस चालू झाला आहे, दिसत असेल तुम्हाला इकडे. हा ही रेवची कोंड पूर्ण बघा पाणी वाहत जाते खाली. तुम्हाला दाखवतो, पाय स्लिप झालं तर मीच जायचो खाली. आवाज येत असेल तुम्हाला पाण्याचं. हे बघा इकडे बीड गेलातमध्ये हे बघा इथे पाणी चालू झालं आहे. जो वरतना पावसाचं पाणी येते ना तो इथून आता खाली रेवच्या कोंडीत पडायला लागलेलं आहे, सॉरी कुडाच्या कोंडीत. आणि ही रेव बघा पूर्ण कुंड आहे ना फुल होऊन पाणी बघा इथून खाली चालू झाले. हे मित्रांनो पहिल्यांदाच असं दृश्य पाहायला मिळालं आहे मे महिन्यामध्ये की ही कुंड पूर्ण व्हायला लागलेली आहे. यावेळेस मित्रांनो पाऊसही खूप लवकरच असं आहे आणि आता हा पाणी काही शक्यतो वाटणार नाही आणि साकली लवकर येईल. तर तुम्हाला चला दाखवतो अजून खाली एक कुंड आहे, त्याच्यात पण किती पाणी साचले ते दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे,
झाली पाणीच झाली आता.
हा आता इकडे बघा पाणी येते इथून खाली. हे कुंड असं चालू झालं आहे, हे पण मे महिन्यात. हे पहिल्यांदाच असं घडलं असेल असं माझ्या माहितीप्रमाणे. त्याच्या आधी कधी झालं असेल तर मला तर माहीत नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे मे महिन्यात पहिल्यांदाच हे waterfall चालू झाले, पाहू शकता. काय ते
इथलं जागा आहे का नाही?
हे खाली रेवच्या कुंडीत पाणी चालू झाले. आणि हा बघा इथे एक मोठासा खड्डा पडलेला आहे, तो पहिल्यापासूनच तसा आहे, माहीत नाही कसं जे काय असेल ते आणि कशामुळे पडलं असेल. हे बघा खूप मोठा गॅप आहे. हा पावसाळ्याला पूर्ण येतो फ्लो येतो पाण्याचा असं या साईडने खाली. हा बघा एवढं केवढं मोठा खड्डा आहे.
आतमध्ये खडे.
हे बघा इकडे आतमध्ये पूर्ण आतमध्ये पोकळ आहे आतमध्ये. आणि हा waterfall आपला चालू झाला आहे.
बाबा तुम्ही मच्छी लागली.
हे बघा इकडे, हा इकडे पाणी पडतंय आपल्या waterfall च्या, पाहू शकता.
एवढी बसली एकदम.
काय काय बघा मित्रांनो, इकडे आहे ना बेडकाने पिल्लं सोडलेली आहेत पूर्ण. हे दिसत असेल तुम्हाला, हे माशाप्रमाणे बघा दिसत आहेत, हे पूर्ण पलत आहेत ते. हे बेडकांची पिल्लं आहेत. याचा अर्थ पाऊस आता कंटिन्यू चालू झाला समजायचं.
बेडूक काय? बेडूक म्हणजे.
एवढे आहेत बघा.
आता आहे ना पाऊस हा थांबणार नाही आणि ह्या बेडकाच्या पिल्लांना मारणारही नाही. म्हणजे इथपासून पाऊस चालूच झाला समजायचं आता आपण. हे बघा सगळीकडे असे डबकं भरलेले आहेत पाण्याने. तो बघा हे या अशा वेळेस मे महिन्यात आहे ना असं कधीच पाणी भेटत नाही. तो बघा तिथे खाली पाणी भरलं आहे डबकंमध्ये, हे इथे पण पाहू शकता. वरती कुंडही पूर्ण भरलेले आहेत. हा पाणी बघा इकडनं पूर्ण कातलाचं पाणी वाहत चाललं आहे खाली.
बाप्पा, हे बघा, हे बघा, मोठं आहेत मग.
कुठे गेलं फादर?
मोठं आहेत.
तर मित्रांनो आता आपण हा व्हिडिओ आहे ना आपण इथेच संपवतो आहे, कारण ज्या उद्देशासाठी आलो तर ते khekde तर भेटली नाहीत, पण आपल्याला waterfall चालू झालं ते पाहायला मिळालं. जे कुंड आपले जे आहेत म्हसोबा कुंडाच्या तिथे खाली ते दोन रेवचं कुंड आणि कुडाचं कुंड ते पूर्ण भरून व्हायला लागलेत, हे पाहायला मिळालं ते मे महिन्यात. चल तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.